नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
कैलासवासी डॉक्टर शंकरराव भाऊराव चव्हाण नांदेडकर हे भारताचे केंद्रीय मंत्री व महाराष्ट्राचे चौथे मुख्यमंत्री होते. यांचा शेतकरी कुटुंबात पैठण, जिल्हा संभाजीनगर येथे जन्म झाला. प्राथमिक शिक्षण पैठण येथे झाले, तर पुढील शिक्षण उस्मानिया विद्यापीठ, हैदराबाद येथे झाले. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये L B A L L B पूर्ण केलेले हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे प्रणेते स्वामी रामानंद तीर्थ यांच्या ना सल्ल्याने यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील उमरखेड हे त्यांच्या कार्याचे केंद्र होते. एक दूरदृष्टी, सामान्य जनतेचा विचार करणारे शिक्षणप्रेमी, मुत्सदी राजकारणी कैलासवासी शंकरराव भाऊराव चव्हाण साहेबांच्या व त्यांच्या अर्धांगिनी कैलासवासी कुसुमताई चव्हाण यांच्या नावानं नावाचा वासुदेव समाजाने धार्मिक गीते गाऊन त्यांचा उद्धार मांडला. तसेच विद्यमान भोकरचे आमदार श्री जयाताई अशोकरावजी चव्हाण, श्रीमान अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या सुविद्य पत्नी अर्धांगिनी सौ अमिता भाभी अशोकरावजी चव्हाण यांनी सर्व वासुदेव समाजसेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांचे व वासुदेव कलावंतांचे स्वागत केले. तसेच नांदेड शहरात वासुदेव समाजाला अद्ययावत असे समाज मंदिर, सांस्कृतिक भवन बांधून देण्याचे चव्हाण परिवाराने वचन दिले, ग्वाही दिली. आता समस्त नांदेड जिल्ह्यातील वासुदेव समाजाचे लक्ष लागले आहे. श्रीमान अशोकरावजी चव्हाण साहेब व त्यांच्या परिवाराकडून वासुदेव समाजाकरता समाज मंदिर केव्हा बांधून देतील याकडे सर्व महाराष्ट्रातील वासुदेव समाज बांधवांचे लक्ष लागून आहे. यावेळी वासुदेव समाजसेवा संघाचे सर्व पदाधिकारी व वासुदेव समाजाचे युवा, ज्येष्ठ मंडळी, कलावंत उपस्थित होते. अशी माहिती वासुदेव समाजसेवा संघाचे प्रदेश अध्यक्ष श्री सूर्यकांतरावजी डोईजड साहेब यांनी दिली. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात एक वासुदेव गीत.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.